बनवणार आहोत कस्टर्ड, तर त्यासाठी चला बघूया ही जी एक क्विक रेसिपी. नमस्ते, मी मनीषा, Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज बनवणार आहोत कस्टर्ड, तर त्यासाठी बघा एक लिटर दूध घेतलंय, घेऊया आपण एका पातेल्यामध्ये. आता दूध शोधून घेतलंय, गॅसवर ठेवूया, गरम करून घेऊया पहिलं दूध. दूध गरम व्हायच्या आधी एक चमच्याभर दूध काढून घेऊया आपण. काढून घेतलंय, ह्याच्यात घालूया आपण कस्टर्ड. चार चम्मच घातलेत बघा. मिक्स करून घेऊया. दूध कधी बी थंडच घ्यायचं, म्हणून दूध घेतलं म्हणजे गाठी होते त्या, आणि थंड दूध घेतलं म्हणजे बघा लगेच मिक्स होते आणि गाठी बी होत नाही त्या. दूध आपलं चांगलं गरम झालंय, आता गॅस करूया कम. आता एक कप साखर घेतले बघा, टाकूया दुधात, चांगलं हलवून घ्यायचं. कस्टर्ड आपण दुधात घालून कालवले होते ते वतून घेऊया. ते बी मिक्स करत राहायचं, सारखं हलवत राहायचं, नाहीतर खाली चिट करपतं या, तर हलवतच राहायचं. घट्ट व्हायला लागले, आता शिजवून घेऊया छान. म्हणजे छान शिजलंय, किती घट्ट बी झाले बघू शकताय तुम्ही. असं हलवत हलवत शिजवून घेतलं एक पाच मिनिट मी. छान आपली इरगळ आहे सगळी. आता गॅस करूया बंद आणि ह्याला थंड करून घेऊया. आपलं कस्टर्ड थंड झालेलं आहे, फ्रीजात ठेवलं होतं मी, मस्त असं थंड झालेलं आहे. आता द्राक्षे कापून घेतले बघा, स्वच्छ धुवून बारीक अशी कापून घेतलेली आहे, ती टाकून घेऊया ह्याच्यात. बारीक अशी कापून घेतलेली आहे, कापून ॲपल बी कापून घेतले बघा, बारीक असं बारीक कापून घ्यायचं. आता मिक्स करून घेऊया. खायला तयार आहे, सर्व करून घेऊया. थोडं थोडं टाकूया आपण कापून घेतलेला ॲपल.
कस्टर्ड आपलं एकदम रेडी आहे खाण्यासाठी आणि किती मस्त झालंय बघा. तुम्ही बी नक्की करून बघा. व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपत्र खात राहा, मस्त राहा. बाय.